So hello everyone guys, welcome back to YouTube channel KNOWLEDGEकिडा. तर पहा, महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी, विद्यार्थिनींसाठी एक खूपच महत्त्वाची योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे. कोणती नेमकी योजना आहे पुन्हा आपण पाहूया. तर पाहू शकता की 28 जून 2024 रोजी एक शासन निर्णय इथं जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याबाबत हा शासन निर्णय इथं जाहीर करण्यात आलेला आहे. मग या योजनेमध्ये जे महिला आहेत त्यांना इथं 1500 रुपये मिळणार आहेत. तर हे पैसे कोणत्या महिलांना किंवा मुलींना मिळणार आहेत, त्यासाठी पात्रता नेमकी काय आहे, त्यानंतर यासाठी एज लिमिट तुमचं वय किती पाहिजे म्हणजे पात्रतेमध्येच ते येते, त्यासोबतच कधीपासून फॉर्म भरायचा आहे, त्यासाठी कागदपत्रे डॉक्युमेंट्स कोणते पाहिजेत, ओके, तर सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर पाहू शकता, त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच पद्धतीचे महत्त्वाचे शैक्षणिक व्हिडिओ तुम्हा सर्वांना इथं मिळत असतात. तर पाहू शकता, या शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे की महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण 50 पेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी 59.10% व स्त्रियांची टक्केवारी 28.70% इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधार करणे आवश्यक आहे. तर पाहू शकता, महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबविण्यात येत आहेत. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याची इथं प्रस्तावित आहे. म्हणजे महिलांसाठी आणि मुलींसाठी त्यांच्या आर्थिक स्थितीला एक मजबूतपणा देण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू इथं करण्यात येत आहे. त्यामध्ये पाहू शकता, हा शासन निर्णय इथं आहे. ठीक आहे, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. ठीक आहे, आता या योजनेचे उद्देश काय आहे पाहू शकता. योजनेचे उद्देश आहे, पहिलं, राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे. 5 नंबर, महिला आणि त्यांच्या अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे. ठीक आहे, त्यानंतर योजनेचे स्वरूप कसे आहे पहा.
की पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्याच्या दरमहा म्हणजे दर महिन्याला बँक अकाउंटमध्ये ज्याला आधार लिंक आहे तुमचं त्या अकाउंटमध्ये 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्याच्या शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. म्हणजे महिन्याला तुम्हाला 1500 रुपये एवढं इथं लाभ मिळणार आहे. ओके, आणि यासाठी पात्रता पहा, म्हणजे योजनेचे लाभार्थ्यांसाठी वयाची अट पहा की महाराष्ट्रातील राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला यांना काय असतील या योजनेसाठी तर लाभार्थी असतील. वय पाहून घ्या, 21 ते 60 या वयोगटातील महिला आणि मुली. ठीक आहे. त्यानंतर योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता पहा. यामध्ये पात्रता काय असणार आहे? पहिलं, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. दुसरं, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला असणे आवश्यक आहे. नंतर किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत, म्हणजे 21 वर्षापासून ते 60 वर्षापर्यंत वय असेल तर यासाठी तुम्ही इथं पात्र आहात. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे, तुमचं बँक अकाउंट पाहिजे असणे आवश्यक आहे. ठीक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. 2.5 लाखापेक्षा तुमचं उत्पन्न जास्त नाही पाहिजे, तेव्हाच तुम्ही या योजनेसाठी इथं लाभार्थी पात्र आहे. ठीक आहे. तर पाहू शकता असं सांगितलेलं आहे. त्यानंतर अपात्रता, आता तुम्ही एक काम करा, हे अपात्रता तुम्ही वाचून घेऊ शकता. तुम्हाला टेलिग्राम ग्रुप तुम्ही जॉईन करून ठेवा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, कारण की अशाच पद्धतीची योजना महाराष्ट्रामधले तुम्हाला इथे मिळत राहतील. ठीक आहे, तर जॉईन करून ठेवा. आणि त्यानंतर पाहू शकता आता महत्त्वाचं पाहूया आपण की या योजनेसाठी कागदपत्रे आपल्याला कोणती पाहिजेत. ठीक आहे, लक्षात घ्या कागदपत्रे कोणती पाहिजेत. पहिलं म्हणजे योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज. ऑनलाईन अर्ज तुम्ही जेव्हा करता तर तो ऑनलाईन अर्ज तुम्हाला भरावा लागणार आहे. ठीक आहे. दुसरं, लाभार्थ्याचे आधार कार्ड, आधार कार्ड पाहिजे ज्याचं तुम्ही फॉर्म भरत आहात, ज्या महिलेचा किंवा मुलीचा. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला. आता महत्त्वाचं इथं लक्षात घ्यायची एक गोष्ट आहे, इथं आपल्याला सांगितलेले आहे दोन डॉक्युमेंट्स, कागदपत्र, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र. आता अधिवास प्रमाणपत्र म्हणजे काय होते? अधिवास प्रमाणपत्र म्हणजे होते डोमेसाईल सर्टिफिकेट, त्याला अधिवास प्रमाणपत्र म्हणतो. आणि याला स्लॅश असं दिलेलं आहे म्हणजे महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला. म्हणजेच तुमच्याकडे दोन पर्याय आहेत इथं, एक तर तुम्ही डोमेसाईल सर्टिफिकेट द्या लाभार्थ्याचं किंवा तुम्ही जन्माचा दाखला देऊ शकता. दोनपैकी एक कोणतंही कागदपत्र तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल तर तो चालणार आहे. ओके, दोनपैकी एक नसला तरी चालणार आणि एक असला तरी चालणार आहे. ठीक आहे, तर दोनपैकी एक तुम्हाला इथं नक्की पाहिजे.
नंतर आहे सक्षम प्राधिकारी यांना दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला. उत्पन्नाचा दाखला तुम्हाला काढायचा आहे, ज्याचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या खाली असणे अनिवार्य इथं आहे. त्यानंतर बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत. तुमचे जे पासबुक इथं असणार आहे त्या पासबुकच्या याची जे आहे तुमचं स्कॅन वगैरे करतात सेतूमध्ये वगैरे, कुठं भरायचा फॉर्म ते सुद्धा पुढे सांगतो. ठीक आहे, तर ते बँकेचं अकाउंट तुमचं इथं ॲक्टिव्ह असायला पाहिजे, आधार लिंक त्याचं असलं पाहिजे. त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो तुमचा पाहिजे. नंतर रेशन कार्ड तुमच्याकडे असणं महत्त्वाचं आहे. नंतर सदर योजनेच्या अटी शर्यतीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र हे तुमच्याजवळ पाहिजे. ठीक आहे, हे हमीपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यानंतर आता लाभार्थ्याची निवड कशी होणार आहे हे पाहू शकता. महत्त्वाचं इथं खूप महत्त्वाचं सांगत आहे, जे ग्रामीण भागातील वगैरे असतात. ठीक आहे, पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. म्हणजेच काय की जे आहेत आपल्या ग्रामीण भागातील असतील अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांच्याकडून काय लाभार्थ्यांचे अर्ज इथं काय अधिकारी त्यांच्याकडे सादर करण्यात येणार आहे. ठीक आहे, तर ऑनलाईन काय खातरजमा करून इथं करावे लागतील त्यांना. ओके, त्यानंतर पाहू शकता आता जे इथं लाभार्थी आहेत, तुम्ही पाहत असाल की फॉर्म कुठं भरायचा नेमका, आपल्याला पुढचे स्टेप काय करावी लागणार. पाहू शकता की सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे आणि त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे इथं निश्चित केलेल्या आहेत. ठीक आहे, आता महत्त्वाचं काय पाहू शकता, तुम्हाला फॉर्म भरायचा असेल ग्रामीण भागातील असो किंवा कुठूनही असो तुम्ही, तर पाहू शकता एक महत्त्वाचं इथं आहे की लाभार्थ्याची अर्ज स्वीकृती तपासणी पोर्टलवर अपलोड करणे. म्हणजे ऑनलाईन जो अर्ज तुम्हाला करायचा आहे, फॉर्म भरायचा आहे, तो कुठं तुम्ही करू शकता, इथं आपल्याला दिलेला आहे. एक आहे अंगणवाडी सेविका पर्यवेक्षिका, हे आपण करू शकतो, किंवा एक जास्तीत जास्त याचा उपयोग केला जातो ते म्हणजेच की सेतू सुविधा केंद्र, म्हणजे सेतूमध्ये जाऊन तुम्ही हे फॉर्म भरू शकता. ओके, ग्रामपंचायत किंवा ग्रामसेवक यांच्याकडे जाऊन सुद्धा तुम्ही याच्याबाबत माहिती घेऊ शकता. ओके, अर्जाबाबत. ओके, त्यानंतर अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याकडे इथं काय मान्यतेसाठी दिली जाईल वगैरे. ठीक आहे, तर हे अधिकची माहिती इथं आपल्याला दिली आहे. आपल्याला मेन आहे ग्रामीण भागातलं सांगितलं. त्यानंतर नागरी भागातलं पाहू शकता अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकाऱ्यांनी सेतू सुविधा केंद्र यांच्याकडे काय लाभार्थ्यांचे अर्ज स्वीकृती आणि तपासणी पोर्टलवर अपलोड करणे हे काम इथं होणार आहे. ठीक आहे, तर अर्जाचा मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता महत्त्वाचं आपण स्वतः इथं फॉर्म भरू शकतो का, तर त्याबाबत सुद्धा आपल्याला इथं सांगितलेलं आहे. पाहू शकता की अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे. पहा की योजनेचे अर्ज पोर्टल, ओके, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केली आहे. ठीक आहे, तर यासाठी पाहू शकता अर्ज कसा करू शकता, मोबाईल ॲपद्वारे, ॲप असेल ॲपमध्ये करू शकता, नंतर सेतू सुविधा केंद्रामध्ये सेतूमध्ये जाऊन करू शकता. ठीक आहे, पोर्टल आहे, वेबसाईट आहे, त्याच्यावरती करू शकता जे असणार आहे. ठीक आहे, असं तुम्ही करू शकता. त्यानंतर इथं पाहू शकता अजून आहे, ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल, ज्यांना इथं अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी मदतीसाठी पाहू शकता त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, ओके, पाहू शकता नागरी ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत वार्ड सेतू सुविधा केंद्र म्हणजे सेतूमध्ये सुद्धा इथं आहे उपलब्ध. ठीक आहे, अशा पद्धतीचे आहे. त्यानंतर महत्त्वाचं आहे की वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल. म्हणजे फॉर्म तुमचा ऑनलाईनच भरला जाणार आहे, पण तुम्हाला भरता येत नसेल तर तुम्ही इथं अंगणवाडी केंद्र, सेतू केंद्र वगैरे याच्यामध्ये जाऊन भरू शकता. ठीक आहे, आता महत्त्वाचं, अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे, पैसे तुम्हाला द्यावे लागणार नाही ऑनलाईन जेव्हा तुम्ही फॉर्म भरता त्यासाठी. ओके, ज्याच्या तुम्ही वेबसाईट आहे, जे योजना आहे त्या योजनेची कोणतीही फी नाही आहे. ठीक आहे, त्यानंतर पाहू शकता अजून पुढे थोडीशी माहिती सांगितलेली आहे, ते म्हणजेच की पाहू शकता अर्जदार महिलेने उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक आहे. म्हणजे जे लाभार्थी महिला आहे किंवा मुलगी आहे त्यांना इथं उपस्थित राहणे महत्त्वाचं आहे, कारण की इथं फोटो काढता येईल थेट आणि KYC इथं करायची असते, त्यामुळे उपलब्ध असणे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, त्यानंतर पाहू शकता कागदपत्र सोबत घेऊन जायचे आहेत तुम्हाला जेव्हा तुम्ही ऑनलाईन सेतूवरती फॉर्म भरता, वरती मी सांगितलेलेच आहेत, त्यासोबत हे महत्त्वाचं आहे कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड असते ते वालं आणि स्वतःचे आधार कार्ड हे सोबत तुम्हाला घेऊन जायचे आहेत आणि वरती जे डॉक्युमेंट्स कागदपत्र सांगितली ते तर संपूर्ण तुम्हाला इथं लागणार आहेत फॉर्म भरण्यासाठी, अर्ज करण्यासाठी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला इथं अर्ज वगैरे सर्व सेतू केंद्रामध्ये, अंगणवाडी केंद्रामध्ये, ओके, यामध्ये तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर महत्त्वाचं की फॉर्म भरल्यानंतर आता पुढे यामध्ये एक लिस्ट लागणार आहे, त्या लिस्टमध्ये नाव येणार आहे आणि पाहू शकता नाव आल्यानंतर पुढे तुम्हाला अशी प्रक्रिया करायची आहे. आता याच्या तारखा कोणत्या असतील पाहू शकता की अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात कधी असणार आहे, ते 1 जुलै 2024ला सुरू होणार आहे. त्यानंतर अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक 15 जुलै 2024 असणार आहे. त्यानंतर तात्पुरती यादी प्रकाशन 16 जुलै 2024, म्हणजे अर्ज भरण्याची सुरुवात 1 जुलैला होणार आहे, शेवटची तारीख 15 जुलै असणार आहे. ओके, हे आहे. आणि त्यानंतर पाहू शकता पुढे आपल्याला दिलेलं आहे की जे पैसे आहेत ते कधी मिळणार, लाभार्थी निधी हस्तांतरण 14 ऑगस्ट 2024ला, 14 ऑगस्टला तुमच्या खात्यामध्ये इथं काय येणार आहेत, पैसे येणार आहेत. तर अशा पद्धतीने सर्व ही योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर अशा पद्धतीने ही तुम्हाला सर्व सांगितलेली आहे माहिती. अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.